नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी Vidhasabha निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली असून भाजपाने राज्यात Vidhasabha निवडणुकीला समोर जाण्यासाठी महायुतीने पन्नास उमेदवार लवकरात लवकर जाहीर करावेत असा प्रस्ताव महायुतीच्या बैठकीत नेत्यांसमोर ठेवला आहे. भाजपाच्या या प्रस्तावावर महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली असून मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis व ajitpawar हे या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीने उमेदवारांची घोषणा करायला विलंब केल्यानं त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर उमेदवारांना प्रचारासाठी अधिकचा वेळ मिळावा यासाठी महायुतीकडून पन्नास उमेदवार लवकरात लवकर जाहीर करावेत असा प्रस्ताव भाजपाने ठेवला आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर सरकारने जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मोठा प्रतिसाद मिळत असून त्यामुळे राज्यातील वातावरण हे महायुतीच्या बाजूने असल्याचं महायुतीच्या नेत्यांकडून सांगण्यात येते. त्यामुळे वातावरण निर्मितीसाठी महायुतीकडून लवकरात लवकर पन्नास उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली जाऊ शकते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.